नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यात असलेल्या जानोरी या गावाला धार्मिकतेचा ऐतिहासिक वारसा लाभला असून यातीलच एक म्हणजे जानोरी येथील चैतन्य कानिफनाथ मंदिर गेल्या वीस वर्षांपासून या चैतन्य कानिपनाथ मंदिरामध्ये धर्मनाथ बीच सोहळा मोठ्या उत्साहात आणि धार्मिक वातावरणात पार पडतोय गुरुवर्य गोविंद रहाणे काका यांच्या कृपा आशीर्वादाने हा सोहळा साला यंदा देखील पार सोमवारपासून या ठिकाणी पारायण सोहळा सुरू झाला असून एकतीस जानेवारीला महाआरती महा, महा होम आणि नंतर महाप्रसादानं या महा पारायण सोहळ्याची सांगता केली जाणार आहे तरी जास्तीत जास्त भाविकांनी महाआरती आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन चैतन्य कानिपनाथ भक्त मंडळाकडून करण्यात आलंय गुरुर् ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्पै श्री या येत्या शुक्रवारी धर्मनाथ बीज सोहळा याचे आयोजन केले असून सर्व पंचक्रोशीतील नाथभक्तांनी सकाळी आठ वाजता मिरवणूक दुपारी बारा वाजून पाच मिनिटांनी महाप्रसादाचा सर्व नाथ भक्तांनी लाभ घ्यावा तसं आम्ही काणिकनाथ भक्त मंडळातर्फे तुम्हाला प्रार्थना करतो का सर्वांनी महाप्रसादाला यावे आणि या प्रसादाचा लाभ घ्यावा राहाणे बाबा जानवारी भक्त भक्तमंडप धर्मनाथ उत्सव एकोणीसावं वर्ष राहणे बाबाच्या कृपेने चालू आहे तरी आता त्या त्यांच्यानंतर सुद्धा पूर्ण सगळं गुरुज गुरुवर्ग सगळं काम व्यवस्थित करतात तसेच नाशिक आहे नाशिक रोड हॉस्पिटल येते दररोज दहा ते पंधरा डबे जेवणाचे गरीब रुग्णांना कायम आमचे गुरुबंधू वाटप करतात नमस्कार सर्वांना जय आमचे गुरुवर्य श्री गोविंद केशव आणि बाबा यांच्या खूप आशीर्वादाने आज जानुरी गावात गेल्या एकोणास वर्षापासून चालत आलेली ही परंपरा धर्म नाथविद सोहळा हा आयोजित केला जातो आता आजचा तिसरा दिवस म्हणजे पाच दिवस भिक्षू भिक्षा मागून इतर भिक्षा मागून त्याचा स्वयंपाक करून इतर जणांना प्रसाद वाटप करतात आणि त्याच्यानंतर आता सध्या पारायण चालू आहे आणि पारायण शुक्रवारी सकाळी पारायण समाप्ती आणि सर्व नाथ भक्तांना सर्व ग्रामस्थांना आणि सर्व इतर पंचकृषीतील सर्व नाथ भक्तांना महाभोजनाचा प्रसादाचा आयोजन केलेलं आहे तरी सर्व नाथ भक्तांनी येत्या शुक्रवारी उपस्थित राहून भोजनाचा आणि महाप्रसादाचा आनंद घ्यावा ही मी जामरी ग्रामपंचायतच्या वतीने नाथ भक्तांच्या वतीने आणि विनंती करतो शुक्रवारी सकाळी बारा पाचला महाआरती होईल आणि महाआरती झाल्यानंतर महाप्रसाद होईल हे सर्व पंचक्रोशी नाथभक्तांनी गोंद घ्यायची ही सर्वांच्या मी नाथांच्या प्रार्थना करून सांगतो आणि महादेश सा। ब्युरो रिपोर्ट डी एन ए नाशिक न्यूज नाशिक